shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. स्थानिक गुन्हे शाखेने निंबळक बाह्यवळण रस्त्यावरील उड्डाण पुलाजवळील एका किराणा दुकानात आणि विळदघाट येथे एका हॉटेलवर छापा टाकला. या कारवाईत दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून सुमारे चार लाख रुपये किमतीचा गुटखा व सुगंधी तंबाखू साठा जप्त केला. निंबळक उड्डाण पुलाजवळील रेणुका किराणा दुकान आणि अहिल्यानगर मनमाड रस्त्यावरील हॉटेल हर्षदामध्ये प्रतिबंधित गुटख्याची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. घरगुती गॅस सिलेंडरमधून रिक्षामध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग सेंटरवर पुरवठा विभागाच्या पथकाने दुपारी छापा टाकला. नालेगाव परिसरातील अमरधाम जवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत पथकाने सुमारे चौसष्ट हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांच्या पथकाने दुपारी सव्वा एक वाजेच्या सुमारास नालेगाव मधील अमरधाम जवळील मारुती मंदिरासमोर एका पत्र्याच्या शेडवर छापा टाकला. महापालिका प्रशासनाने शहरात डेंगी मुक्त अहिल्यानगर अभियान राबवून डेंगी आजाराला रोखले. सातत्याने दर आठवड्याला घराच्या वेगवेगळ्या भागात हे अभियान राबवलं. शनिवारी न्यू आर्ट्स महाविद्यालयात विसावा सप्ताह राबवून या अभियानाचा समारोप करण्यात आला. शनिवारी न्यू आर्ट्स महाविद्यालयात विसावा सप्ताह राबवून या अभियानाचा समारोप होणार आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत सकाळी आठ वाजता हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. सफरचंदाच्या दोन वाहनांमधील माल परस्पर विकून व्यापाऱ्याची अठरा लाख नव्याण्णव हजार नऊशे बत्तीस रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. ही घटना शेंडी येथे अठ्ठावीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान घडली. संतोष ढवळे असे फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचे नाव आहे. ढवळे यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मुलांच्या भांडणावरून शिवीगाळ करत महिलेला मारहाण करून विनयभंग केल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून पुष्कर काळभोर, महादेव काळभोर, शिवाजी काळभोर, भगवान काळभोर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.